पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बँक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
बीडच्या माजलगाव मतदारसंघाचे भाजपचे माजी आमदार RT Deshmukh यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. लातूर जिल्ह्यात ही अपघाताची घटना घडली असून माजी आमदार RT Deshmukh हे गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय होते. RT Deshmukh यांच्या अपघाती मृत्यूने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. तसेच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या माजलगाव मतदारसंघाचे भाजपचे माजी आमदार RT Deshmukh उर्फ जिजा यांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. लातूर जिल्ह्यात RT Deshmukh यांचा अपघातात जागीच मृत्यू झाला. तर RT Deshmukh यांच्या मृत्यूने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. लातूरमध्ये RT Deshmukh अपघातात जखमी झाले. अपघात झाल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येत होते. मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. RT Deshmukh यांचा लातूरमधील औसा रोडवर अपघात झाला. RT Deshmukh हे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय होते. माजलगावमधून ते आमदार झाले. त्यांनी भाजपच्या संघटनात्मक मांडणीसाठी मोठे योगदान दिले होते. त्यांच्या आकस्मिक मृत्यूमुळे राजकीय वर्तुळात आणि भाजपमध्ये शोककळा पसरली आहे. RT Deshmukh यांच्या निधनानंतर त्यांना अनेक नेत्यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.